जर प्रतिभानीच कुठल्या मुलाबरोबर व्हिडिओ बनवला तर तुझी काय प्रतिक्रिया?
आपली खोबडी अशी, आपण चांगला को चांगला आणि वाईट को वाईट. माझी मैत्रीण एक बोलली, तुमची सुनबाई लय हलपळ झाली, तुमच्या पोराला पण असा केला.
होतात आपल्या.
मी मी माझी चप्पल त्याचा तोंड आणि तू बघशील.
असं काय,
हा
जर कोणत्या मुलीने विचारलं त्यांना, दादा मी येऊ का तुमच्यासोबत व्हिडिओ बनवायला, हा ते ते त्यांना मेसेज करून हे डायरेक्ट हो बोलतात ना.
हा हम्म हम्म. हे काय आणला? अरे बापले, हे काय आणला?
अरे बापले. आणि हे काय बेटा?
अरे बापले, हे काय आणला?
दूध. अरे बापले. नमस्कार. कालचा जो विषय झाला की प्रतिभा बोलत होती की मी कोणावर व्हिडिओ नाही बनवले पाहिजे, आणि तो व्हिडिओ जो आहे तो जेव्हा संध्याकाळी आई घरी आली तेव्हा प्रतिभाने हा विषय आईने व्हिडिओ बघायच्या अगोदर सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता आई काय प्रतिक्रिया देते, आई काय बोलते प्रतिभाला, कशा पद्धतीने प्रतिभाला समजवलं की नाही, किंवा माझी साईड, इथे साईड घ्यायची गरज नाही कोणाची, जे आईला योग्य वाटेल ते आई बोलेल. आता आई, कालचा व्हिडिओ तू बघितलास, प्रतिभा भडकत होती एवढ्या, म्हणजे जोरजोरात बोलत होती, म्हणजे बरोबर आहे, जर राग आला तिला, ठीक आहे त्या गोष्टीचा.
हम्म. हो.
तुला काय वाटतं ह्या गोष्टीबद्दल की मी बाहेर असा व्हिडिओ बनवले पाहिजे की नाही, किंवा प्रतिभाचं ऐकलं पाहिजे की बाबा नको रे बनवू, सोड जाऊ दे, तिला नाही आवडत तर ठीक आहे बस घरात, म्हणजे नको व्हिडिओ बनवू असे.
हम्म. हम्म. हम्म.
तू तुझं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
आता सांगायचं म्हटलं तर तुमचे काय झगडे झाले ते मला माहिती नाही.
नाही, झगडे नाही झाले, मी आता पण सांगतोय, काल जे काल जे व्हिडिओमध्ये होतं ना ते झगडे भांडणं नव्हती, ती झगडे भांडणं हे नव्हती, फक्त तिचं एकच आहे की तुम्ही दुसऱ्या मुलींबरोबर व्हिडिओ बनवू नका.
हां हां, नव्हते.
त्याच्यानंतर आम्ही एकदम नॉर्मल आहोत.
हां
त्याच हे भांडणं म्हणजे कसं, हिला शिव्या दे, त्याला शिव्या दे, ह्याला मार त्याला मार, किंवा तुम्ही मला हेच नाही दिलं, तुम्ही मला तेच नाही, तुम्ही मला बाहेरच घेऊन नाही गेलं, हे भांडणं नाही, भांडणं नाही ह्याला बोलू शकत.
हां, असं नाही. हां हां, ते नाही ते नाही. हां हां.
हा फक्त छोटासा वाद झालेला की की तू किंवा तुम्ही दुसऱ्यांबरोबर व्हिडिओ बनवू नका कुठल्या मुलीबरोबर, हे झालं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर जेव्हा हा तो वाद झाला त्यानंतर आम्ही तर एक दुसऱ्यांशी बोलतोच चांगलं, घरामध्ये काय असा वाद नाही आहे, फक्त तोच एक विषय आहे.
हां.
तर तुला काय बोलायचं त्याच्याबद्दल की प्रतिभा बोलते ते बरोबर आहे की कसं काय बोल?
आता सांगायचं म्हटलं प्रतिभाचं पण बरोबर आहे. प्रत्येक बायकोला वाटतं की आज मी असताना मा माझा नवरा दुसरीबरोबर व्हिडिओ बनवतो, बरोबर.
हम्म
आज ती घरदार सोडून आपल्या घरी आले.
हम्म
आज मी हे बघ, दोघांची पण साईड नाही घेऊ शकत ना. तू माझा मुलगा आहेस म्हणून तुझी सून आहे म्हणून सुनाची, सुनाचं चुकलं तर सुनाला बोलून, तुला तुझं चुकलं तर तुला बोलून. तर आजकालचा जमाना कसा आहे, पोरीनं बोट पकडायला दिलं तर हात पकडतात. तिचं पण बरोबर आहे. आज मी घरी असताना तुम्ही दुसऱ्याबरोबर काय व्हिडिओ बनवता, बरोबर आहे.
बरोबर.
त्यामध्ये काय आहे प्रतिभा, आपण आता कुठल्या क्षणात आपण उतरलोय, हां कुठल्या क्षेत्रात आपण उतरलोय.
कुठल्या क्षेत्रात
तर मी असताना तुला काळजी नाही घ्यायची प्रतिभा, मी ब खंबीर आहे. तू बोललीस ते खरं आहे की बाबा दुसऱ्या पोरीबरोबर व्हिडिओ नाही बनवायचा, पण प्रतिभा कसं आहे, मी पण त्यांना विचारते ना की तुमचे नवरे इथं पाठवतात काय, तुम्ही तुमच्या नवऱ्यांना सासवांना सांगून येता काय, बरोबर? मग ते काय बोलतात, हो आम्ही तर सांगतो आमच्या नवऱ्यांना आणि सासवांना पण सांगतो की तू जा संजोग दादाबरोबर व्हिडिओ बनवायला.
पण नाही बघ, ती गोष्ट वेगळी आहे की ज्यांनी पण आतापर्यंत माझ्यावर व्हिडिओ बनवलेत ना त्यांच्या पण Family ला माहिती आहे आणि सोशल मीडियावर व्हिडिओ टाकतात म्हणजे Family ला माहिती नसेल तरी पडतं माहिती.
हां बनवले का? हां
ठीक आहे, आपण एक व्हिडिओ बनवतोय चार चौघांसमोर बाहेर जाऊन, चार जण असतात आजूबाजूला, ठीक आहे ना, एक तीस सेकंडची रील्स असते.
पडतं माहिती हो. हां हो रील असतात.
तर आणि जे आपले फॅन्स असतात त्यांना पण असं वाटतं की अरे आम आमच्याबरोबर एक व्हिडिओ झाला पाहिजे किंवा काय, तर त्या उद्देशाने येतात ते लोक.
हां येतात हो, बरोबर आहे. हां
असं नाही व्हिडिओ बनवला म्हणजे लफडा झालं. आणि ठीक आहे, रोज रोज व्हिडिओ बनवायची असते ती गोष्ट वेगळी होती.
नाही वेगळी होती हो.
आता कधीच्या काळी जर व्हिडिओ बनवला तर त्याच्यामध्ये एवढा प्रॉब्लेम झाला पाहिजे का, तुला काय वाटतं?
नाही झाला पाहिजे प्रतिभा, आपण शांतपणा घ्यायचा. का ते बघ चुकलं मला पण दिसतंय हा प्रतिभा, मला पण दिसतंय की बाबा नाही आपला पोरगा त्या लाईनीला नाही तर आपण कशाला शक घ्यावा, समजलेलं का? आपण कशाला शक घ्यावा? अशाने का होतं आपला संसार तुटून जातो. पण आपला नवरा कसा आहे तुला माहिती आहे ना, तुझा नवरा कसा आहे, तुला विश्वास वाटतो का तुझ्या नवऱ्याजवळ?
तसं नाही, पण मनात पण भीती असते ना आई.
हां नाही का, भीती नाही धरायची, मी आहे ना. अगं तू एका बाजूला जाईल तर मी त्याला एका बाजूला टाकेल, पण तुला एका बाजूला नाही टाकणार, एवढा बेटा लक्षात ठेव. आपल्याला काय हे आता आपण कुठल्या क्षेत्रात उतरलोय आपल्याला ते केलं पाहिजे. आणि अशा पण त्या पोरी येतात, पण त्यांचे पण काही लग्न झालेले आहे, त्यांना पण पोरं झाले आहेत, त्यांना पण त्यांची इज्जत प्यार असते ना. पण माझा पोरगा कसा आहे तो मला माहिती आहे. तू चार वर्षात काय तू जाणून घेतलास त्याला सांग बघू, कसा आहे तुझा नवरा?
तसं नाही हो आई, पण प्रत्येक स्त्रीला भीती तर वाटणार, थोडी तरी वाटणार.
हम्म. हां
जरी समजा बाबाने जर दुसऱ्या कोण्या बाईसोबत व्हिडिओ बनवला, तुम्हाला तर जरा असं वाटेल ना काहीतरी मनाला, ती भीती असतेच आई, म्हणून तर मी बोलली ना.
हां अगं अगं हा भीती कशी असते बाबा, आता माझ्याबरोबर कोण नाही, सासू नाही, सासरा नाही, नंदा नाही, कोण नाही, मग मला यांना छेडलंच पाहिजे. तुझ्या बाजूने सर्वे आहेत, नंदा पण आहेत, मी आहे, सासरा आहे, तुला असं काय वनवशी नाही का टाकले किंवा बस नाही.
तसं नाही हो, पण भीती तर वाटते ना आई, असं थोडी आहे.
ही भीती मनातली सोडून टाकायची. आता बघ तुझे पप्पा आहे, मम्मी आहे, सर्व व्हिडिओ बघतात, तर त्यांना माहिती आहे बाबा माझा जावई चांगला आहे. पप्पा मम्मीला तर वाटतं ना बाबा माझा जावई चांगला आहे म्हणून शनी. पप्पा मम्मीला तर असं हे नाही ना की बाबा हा जावई पोरींबरोबर व्हिडिओ बनवतो. नाही, सासू सासरे आहेत ना, बस बिंदास राहा. तुझे पप्पा मम्मी पण तुला असेच बोलत असतील ना.
का बोलतात तू शक खा तुझ्या नवऱ्यावरती?
तसं थोडी सांगणार आहे कोण का आपल्या आई बाप पोरा पोरीला असं शिकवणार आहे का तू शक खा?
हा मग हा पण एवढं तांडव नाही लेका करायचं.
तसं थोडी कोण सांगणार आहे.
कसं तांडव केलंस तू सांग बघू.
अहो तांडव नाही आई, त्याला तांडव नाही बोलत.
मग काय बोलतात?
हो आई,
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
नाही नाही तांडव नाही तर काय
तसं नाही,
तसं नाही बघ, मला एवढंच बोलायचं आहे.
आता
आता हे जे सिरियल वगैरे आहेत बरोबर ना, सिरियलमध्ये आता जेठालाल आहे, जेठालालची दया भाभी आहे.
मग
आता ते खरोखरचे नवरा बायको नाही, पण आपण त्या उद्देश अरे बापरे हे काय
हा ते आता त्यांची घरची Family असेल ती बोलतात काय तू तिच्या तिच्याबरोबर नको व्हिडिओ काढू, त्याच्याबरोबर फ्रीली सोडून दिलेत ना. तसं म्हणजे हाय आजकालचा जमाना, बायकांना येतात शक्क. नवीन नवीन लग्न झालेले बाबा त्या पोरीबरोबर व्हिडिओ काढतो, त्या पोरीबरोबर गाणी बिणी बनवतो. असं नाही बाबा त्या पोरी तुला पण घेऊन जातो, तुला पण तुझ्याबरोबर पण व्हिडिओ बनवतो. कित्येक व्हिडिओ आहे तुझ्याबरोबर आणि कित्येक त्यांनी तुला शिकवलंय.
नाही, तसं नाही. सगळे पूर्ण
तसं नाही बोलत आई,
नाही हा
आतापर्यंत चार वर्षामध्ये मला वाटतं चार वर्षामध्ये ना मी मोजून दहा पंधरा व्हिडिओ पण कुठल्या मुलीवर बनवले नसतील.
हम्म.
हे दहा पंधरा व्हिडिओ पण कुठल्या मुलीवर कंटिन्यूस बनवले नसतील आणि कंटिन्यूस पण नाही बनवले. जे पण आहे प्रतिभाबरोबरच बनवतो. म्हणजे मला असं वाटलं की हा सॉन्ग प्रतिभाबरोबर बनवायचा आहे, तो मी बनवलेला आहे प्रतिभाबरोबर. फक्त मला एवढंच बोलायचं होतं की हे जे आपला म्हणजे विश्वास ठेवणं गरजेचं आहे ह्या गोष्टीसाठी.
गरजेचं हो, विश्वास
आपण बघ तीस सेकंडची रील्स बनवतो ना, ती बाहेर दहा जणांच्या समोर असते आणि जे सिरियल वगैरे बनवतात त्यांना तिथे राहायला लागतं त्या सेटअपवरती.
समोर असते. हा सेटअप वरती मग
कधी शूट कोणाचा पिक्चर वगैरे असतो तर त्या सेटअपवरती राहतात. ते पण कोणाची तरी म्हणजे बायको असते, ती पण कोणाचा तरी नवरा असतो.
नवरा असतो हो,
आता एवढं हे लांबचं उदाहरण सोड, सगळे Family तर तारक मेहता का उलटा चष्मा बघतात, त्याच्यामध्ये रिअल जोडी आहे का कोणाची?
बघतात हो. नाही वेगवेगळेच आहे का मग.
ती बबिता बघ, बबिता त्याचा हजबंड तो ते तिला कोण,
हे असे प्रोग्राम मध्ये आहेत भरपूर जण, पण मी नसताना एवढा तांडव केलास बाबा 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 बाबा.
हा मग
प्रतिभा म्हणजे असं वाटतं की संजोग एकदम आवाराच पोरगा असंच करून टाकलंस तू तर.
तसं नाही हो आई. म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही मलाच बोलता तुमच्या पोराची साईड, म्हणजे तुमच्या पोरीची साईड तुम्हाला वाटते का?
नाही लेका, कसं आहे लेका? अगं तुला अगं तुला अगं तसं नाही प्रतिभा, मी त्याला पण बोलते.
तसं नाही.
कसं आपल्याला मी सर्व इन्क्वायरी करते ना लेका, मी इन्क्वायरी करून शनी मी त्याला व्हिडिओ बनवायला पाठवते ना. असं पण नाही किंवा मी इन्क्वायरी नाही करत, मी सर्व इन्क्वायरी करते. हा बाबा कर प्रतिभा, हा आई आहे की नाही? तुला तो बोलतो ना, बोलतो की नाही सांग मला, एवढं सांग. तो बोला बोलत नाही.
काय कशाबद्दल बोलता तुम्ही? बोलता आ, बनवताना मला सांगतात ना.
अगं व्हिडिओ बनवताना हा सांगता आपण, असं तर नाही बाबा की बा तुला चोरून लपून. अगं हे आपले सगळे Family मेंबर सर्व बघते, आपल्याला ऑल इंडिया बघते.
आणि आणि चोरून लपूनचा सवाल काय, जो व्हिडिओ बनवतो कधी ना कधी
सवय हा
हा दिसतो.
बाहेर येणारच.
हा मग सवालच येत नाही.
चोरून लपूनचा सवालच येत नाही ना त्या गोष्टीसाठी.
आणि सर्व सर्वांना व्हिडिओ टाकला का सर्वांना ते लोकेशन का लोकेशन सर्वांना जातो, सर्व बघ हा Notification सर्वांना जातो.
Notification notification.
असं नाही माझा पोरगा मी माझ्या पोराची बाजू घेते, पण कसं आहे तो तसा नाही आहे ना प्रतिभा.
तो तसा नाही म्हणून मी बोलते, तुला पण मी बोलते, तू पण तशी नाही, तू तर फ्रीली बोलतेस की हा
अरे
हा.
तुम्ही काढा व्हिडिओ मनुष्याने, मला काय नाही. मी असताना तू अजिबात घाबरू नकोस. तुला अजून काय पाहिजे सांग.
आता एवढ्या एवढ्या ताईंची दादांची कमेंट आली आहे की प्रतिभा तुझं बरोबर आहे, एका स्त्रीला असं वाटतं आपला नवरा कोणावर बनवला नाही पाहिजे व्हिडिओ. म्हणजे ते त्यांच्या इंटेन्शननी बोलतात, कारण ते घरात असतात, ते व्हिडिओ बनवत नाहीत, म्हणून ते त्यांच्या हिशोबाने बरोबर बोलतात.
बोलतात हो, बनवत नाही बरोबर, त्यांना वाटणारच ना तसं.
पण काही जे आहेत जे व्हिडिओ बनवतात त्यांचा हिसाब कसा आहे की बाबा माइंडचा गेम असतो सगळा, की बाबा तुम्ही माइंड सेट करा, तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही ज्या फील्डमध्ये आहात ना ते फील्ड तुम्ही करताय, बरोबर ना.
माइंडचा गेम असतो. आता
हे सगळ्या गोष्टी म्हणजे जे जे त्या त्या हिशोबाने घरामध्ये आहेत त्या हिशोबानेच सांगतात आपल्याला.
आहेत सांगा, मोठी मोठी लोक आहेत, त्यांचे जर मोठे मोठे दिमाग असतात, आपलं तर काय छोटे बाई जरा आजारी पडले असं. मोठ्या लोकांना सर्व माहिती आहे, ते शिकलेले आहेत, त्यांनी वाचलेले आहे, पुढे गेलेले आहेत, ते आपल्याला समजून सांगतात, अरे ऐसा ऐसा नहीं सुनंदा, ऐसा ऐसा टेन्शन नहीं लेने का, ऐसा ऐसा बीमारी होता है, इसको दवा चलता है. मग आपण माइंड फ्री राहतो. म्हणून तू कसं माइंड फ्री राहायचा. हां, तू जर स्वतः बघितलंस त्याला की तो एकट्याने व्हिडिओ बनवला कोणाबरोबर, जरा कोण आले जरा थांब.
पप्पा आले, पप्पा आले, बच्चाला घेऊन गेले होते पप्पा बाहेर, ते आता आलेत पप्पा.
हां हां,
आता पप्पांचं मत बघू काय आहे. आणि बच्चा फुल एकदम टकाटक बनून कपडे वगैरे आंघोळ बिंघोळ करून बोलतो मला खाली जायचं. आणि या बघा आला बच्चा.
अरे बापरे,
अरे बापरे, काय आणलं बेटा तू? आणि काय काय आणलं?
काढून दाखव, काढून दाखव सर्व. एक एक खाली ठेव, खाली ठेव काढून.
कोणी दिलं बेटा, कोणी दिलं तुला?
हे घे, हे खा.
दीदीने.
ते जरा
व्हेरी गुड, दीदीने घेऊन गेले तुला.
चांगलं आहे ते.
तुला कोणी दिलं हे?
हे ना बाबाने दिला.
व्हेरी गुड.
अरे
बघू दे काय काय आणला. हे काय आणला, हे काय आणला?
आटम.
अरे बापले, हे काय आणला?
अरे बापले, आणि हे काय बेटा?
दूध.
अरे बापले, हे काय आणला?
दूध. अरे बापले,
केक.
अरे बापरे, हे काय आणला?
केक. बापरे बच्ची,
खाऊ.
किती?
चिची चॉकलेट, चॉकलेट.
चिची आणली, हा चॉकलेट आणलं.
हा
बापरे, एवढा पप्पांनी दिला.
बाई, मला फोटो दे ना.
हा ज्या बाबा खोलून देते तुला. तर वेदान आता आलाय त्यांच्यावरून.
वेदांत तर आता आलेला आहे आणि बघू आता प्रतिभाची प्रतिक्रिया आता थोडीशी बाकी राहिलेली आहे. प्रतिभाला काय बोलायचं आहे काय नाही नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगू, कारण की आता वेदांत पण आलाय, व्हिडिओ बनवून देणार नाही आणि प्रतिभाला पण थोडं काम आहे.
हा हा, तर बोल, तुला कसं वाटतं? तुला मी बोललेलं पटतं का का?
अहो तुमचं पण बरोबर आहे आणि माझं पण बरोबर आहे आई, समजलं का?
आणि आणि संजोगचं चुकीचं आहे,
तसं थोडी बोलले का मी? माझ्या तोंडाने बोलले का चुकीचं आहे ते? मग तांडव, तुम्ही असं बोलणार तर तांडव घेतलं तांडव घेतलं, हे कसं बरोबर नाही वाटत ना आई.
पण ते काल तांडव घेतलं ते बरोबर तो. अरे अगं पण मला,
जे मला वाटलं ते मी बोलले, बरोबर आहे ना?
अगं पण माझ्या सामने बोलायचं ना.
क- पण तुम्ही घरातच नव्हते ना.
नाही तू नव्हती ना घरात.
हा, पण मी आल्यावर मला बोलायचं होतं ना.
पण तसं नाही ना.
मग नाही तुला बघ, तुला कसं वाटतं हे व्हिडिओ बनवायचा की नाही आपण?
ते मी आता विचार करणार आई त्याच्यावर.
कसला विचार करणार?
आता याच्यावर विचार तर मला करायलाच लागेल ना, असं थोडी आहे मी लगेच कसा डिसिजन देऊ शकतो यांना.
अच्छा, म्हणजे बाहेर तुझ्या मनात की कुठले पण आपली व्यक्ती आली, ते आपले प्रेमाने बोलले, हे बाब दादा माझ्याबरोबर व्हिडिओ बनवता, मग ते बनवायचे नाही.
हा मग तसं नाही, तुम्ही असं बोलू नाही शकत आई मला.
अरे ती विचारते
हे बघ, अगं मी
तसं नाही
तुला, तू फक्त.
तुला
विचारते नाही, पहिला विचार. मी ते काय करतात, जर कोणत्या मुलीने विचारलं त्यांना, दादा मी येऊ का तुमच्यासोबत व्हिडिओ बनवायला, हा ते ते त्यांना मेसेज करून हे डायरेक्ट हो बोलतात ना.
हा हा हम्म, हम्म. अरे तो मला सांगतो ना,
हा मग काय बोलू? नाही नाही एक मिनिट, मग मी असं बोलू का की आईला विचारतो, पप्पांना विचारतो, प्रतिभाला विचारतो, पण मी घरी सांगतो ना की बाबा ही व्यक्ती येणार आहे व्हिडिओ बनवायला
तसं नाही, तसं नाही बोलत आहे,
मला मला बोलतो ना
बेटा.
तसं नाही
लेका.
मग
हो, तसं नाही बोलत. म्हणजे तिने मला पण बोलली पाहिजे, माझी पण परमिशन घेतली पाहिजे ना. हा समजलं.
अच्छा, म्हणजे
जर तुम्हाला तुम्ही डायरेक्ट हो बोलताय, तुम्ही बोला प्रतिभासोबत बोल, ती काय बोलेल मग
अरे
अग अगं असा पण नाही तो एकटा बनतो, मला सांगतो ना.
ये, असं बोललं पाहिजे ना.
अरे ते तुला काय, तिला पण सांगतो ना मी.
तसं मला पण सांगतात ना, असं थोडी आहे.
मग हा, मग अजून काय सांगितलं पाहिजे तुला सांग.
मग म्हणजे तुला सेपरेट त्यांनी मेल मेसेज केला पाहिजे असं आहे ना की बाबा प्रतिभाताई आम्ही संजोग दादा बरोबर व्हिडिओ बनवू का?
म्हणजे सेपरेट.
मग प्रतिभा मोबाईल पडला.
तुम्हाला म्हणजे तुम्हाला काय वाटतं? चला मग तुम्हाला सांगा, तुमच्या मनातले विचार सांगा.
हे बघ, मला माझी इच्छा काय नाही, मला जेव्हा कोणी मेसेज करतो किंवा बाहेर भेटतो बोलतो की दादा एक व्हिडिओ बनवायचा, तर मी पटकन हो बोलतो, ठीक आहे नो प्रॉब्लेम.
हो.
आणि नंतर तुला सांगतो की प्रतिभा असा असा मेसेज आला होता, व्हिडिओ बनवायचा आहे, बस.
असं नको लावू.
मग व्हिडिओ बनवून येतो मी. मग व्हिडिओ पोस्ट केल्यावर तुला दिसल्यावर तू बोलते अरे हा व्हिडिओ कशाला बनवला असं तसं, ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे, बाकी काय नाही.
नाही, कसं त्यांचे पण
बघू मी सांगते.
बाबा तुम्हाला काय वाटतं बाप्पा?
मी आता काय बोलू तुमच्याबरोबर बाबा?
आता पप्पांची एक प्रतिक्रिया घेतो छोटीशी.
अरे
तर पप्पा तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे?
मला काय नाही, तुम्हाला जसा पडते तसा करायचा. तसं तर आता जमाना पहिल्यासारखा राहिलाच नाही, समजला?
मग तुम्हाला तुमचं म्हणणं काय आहे की व्हिडिओ नाही बनवायचे असं?
हा, तर तुम्हाला पटत असेल तर बनवा, नसेल पटत तर नाही बनवायचं, त्यात काय एवढा, समजलं? दुसरं काय सांगणार आता?
काय बोलतोय बोल,
आता मी तुला बोलल बनव, मग ती हे होणार, तिला बोललो बनव, नाही बनवायचा तू हे होणार. त्याच्यापेक्षा तुम्हाला पटेल तसं करा.
तुला कसं वाटतंय
नाही, कसं आहे, दोघांनी पण व्हिडिओ बनवायचा प्रतिभा. हे बघ, आपला हा घर संसार आहे, आपल्याला संसार जोडून चालायला लागतो. अगं काय एवढा टचभर जरी तुला माहिती पडलं ना, तू मला सांग ना, मी इथं कशाला बसले.
हा आहे ना विश्वास तुमच्यावर आई, म्हणून तर काय एवढं बोलत नाही.
हा, मग मी आहे ना, पप्पा आहे, पण तू त्याला टेन्शन नाही घ्यायचा, आईवर सर्व सोडून द्यायचा.
मग
आणि तुला जर असं टिचभर असं वाटला की बाबा माझा नवरा पुढं जातोय, तू मला सांग, माझी चप्पल त्याचा तोंड आणि तू बघशील. मला पण हे फालतूगिरी आवडत नाही प्रतिभा.
अहो एवढा तर विश्वास आहे त्यांच्यावर आई, तुम्ही एवढा एवढ्यापर्यंत तर जाणार नाही ते माहिती आहे मला.
हाय हा, म्हणून आपण हे बघ, डोळ्यांनी बघायचा, कानाने ऐकायचा आणि पुढे लक्ष द्यायचा. आपला हा संसार आहे.
प्रतिभा? काल एवढी तू हायपर झाली होती आणि मी थोडासा थंडाराम घेतला होता, मी बोललो जाऊ दे, म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं सर, जाऊ दे.
पण हा, मग प्रतिभाला वाटलं पप्पा पण नाही, आई पण नाही, याला घ्यावं घायवर.
हो तसं नाही आई,
<laughs>
नाही नाही.
आता.
आतापर्यंत एक शब्द बोलली नाही.
पण आता ती हा तू काय बोलले आता मगाच्या व्हिडिओमध्ये की
एक मिनिट, एक मिनिट.
काय बोलली बाबा?
विचार करून सांगते मी. विचार आता ह्याच्यात कुठला विचार आला? आता कोणाला विचारायचं तुला अजून?
तसं थोडी असतं बाबा.
मग आता मग काय, आता घरचे आहेत ना इथं सर्व, मग आता विचार काय
हा, त-
नाही नाही.
करणार, काय करणार विचार करणार?
आ- बोला बोला, तुम्ही बोला.
तसं तसं तुला खटकलं तसं तू मला सांग ना.
सांग. हा,
तुला काय बोलते, ए, माझ्या पोराला काय बोलू नको असं बोलतो आम्ही.
आणि व्हिडिओ काय आताच काढले नाही, अगोदर बी काढलेलेच आहेत ना तुझ्यासमोर, असं नाही की नवीनच आहे.
तसं नाही. काढलेले ते बरोबर आहे, तुमचं पण बरोबर आहे, पण अं, मी बायको आहे, मला पण थोडीस काय धाकधूक
हा, नवीनच आहेत. मग
अरे
वाटेलच नाही. तसं थोडी असतं बाबा.
धाकधूक वाटते बरोबर आहे, पण धाकधूकसाठी आहे ना इकडे सर्वे.
आहे तर मा मग आहे, आई आहे, बाबा आहे, अजून काय
मग हा मग
मग पण धाकधूक तुला का होते, कशासाठी होते
पाहिजे?
हा का होतं सांग.
सांग. तू तो कुठं एक रात्र गेला तर तुला असं
का तो पळून जाणार आहे कोणाबरोबर,
ओ आई,
नाही नाही, अगं सांगते तुला, थांब.
काय करणार आहे?
एवढा विचार करू नका म्हणजे.
आता कशी बोलली?
अगं तुला धाकधूक होते ना बेटा, म्हणून मी तुला बोलते का तुला कुठं सोडून गेला का बाबा एक रात्री कुठं.
नाही नाही.
उलट तो देवीचा गाणं गायला तू हॉस्पिटलात तर तुला बोलून गेला तो, आहे ना?
हा, मला ते सगळं माहिती आहे.
हा, मग आणि हा, मग तेव्हा तुला तो व्हिडिओ दाखवला ना का, मग कुठं पण जाताना तो तुला सांगून जातो, मला सांगून जातो, आई वडील अजून शिरावरती.
तेव्हाच तर वेदन झाला पंचवीस तारखेला, त्याच्याच टायमात.
आज त्याला पण समजतो माझी बायको आहे, माझा पोरगा आहे. आपले सोशल मीडियाला व्हिडिओ जातात, आपण कसं राहावं कसं नाही त्याला पण समजतो का. पण तू एवढी अशी हायपर होत जाऊ नकोस. तो आहे तो खऱ्याने चालतो, म्हणून मी त्याला काय बोलत नाही, तुझी बाजू घेते मी.
पण मी पण खरीच बोलते नाही, काय खोटं बोलले सांगा ना तुम्ही आता.
अगं तसं नसतं
तर
मला काय वाटलं,
बेटा.
मित्रांनो हा वाद इथे काही संपणार नाही, कारण इथे एकावर एक आहेत सगळे.
हा, अरे एकावर एक नाही, मी तुला एक सांगते पण.
मग आई मला समजवते ना, चांगल्यासाठीच समजवते.
हा, हे बघ आता थोडस दोन शब्द ऐकते बघ.
ठीक आहे, पण आता बघा सम समजायचं ते नंतरची गोष्ट आहे.
आपला हा संसार आहे प्रतिभा, हे आपण संसाराला कसं तोडलं ना तर एकदम भुसकन तोडून जाईल. तू त्याला समजून घ्यायचा, त्यांनी तुला समजून घ्यायचा. आजवर जर तू तो तुला कधी काय बोलला का, तुझ्यावर भडकला का, तुला मारलं का, तुला काय केलं आजवर सांग बघू.
तस तसं नाही हो आई, मारायचं काय, चुकी असल्यावरच ना काय गोष्टी होतात आपल्या.
माझी माझी मैत्रीण एक बोलली, तुमची सूनबाई लय हलपळ झाली, तुमच्या पोराला पण असा केला. मी बोलली, मी मी बोलली बाई मी तर व्हिडिओ नाही बघितला अजून, आणि मला कधी व्हिडिओ समजत नाही, जे म्हणजे आहेत तेच व्हिडिओ होतात.
असं काय
कधीतरी सुनाला बोलली अगं आजचा व्हिडिओ कुठला आहे का सांग. तेव्हा म्हणजे असं काय झालं, म्हणजे माझी सून तशी करणार नाही आणि तशी आहे नाही ती करणारी.
मग सांगते ना.
म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघा. मी बोलली, आता मी जाते जरा घरी.
म्हणजे काल प्रतिभा थोडी जास्त हायपर झाली होती, जरा पारा चढला होता, पण ठीक आहे, ह्या गोष्टी होतच राहणार आहे. तर आता व्हिडिओ इथेच थांबवतो, नाही तर खाली फुकट परत वाद नको आहे आपल्याला.
वादाचा आपल्याला प्रश्नच घ्यायचा नाही का. मग तू पण सारखा ती पण सारखी असती, सर्व घरदार सोडून आपल्याकडे आले, मग तिला मी तोडू का सांग बघू. हा, तिला मी सोडून नाही शकत. हा, सासवा सुनाचं होतं ते वेगळं, ते होतं असं तुरी मुरी सारखं होतं, पण कधी असं मी हे करत नाही. पण मी तिला समजून सांगते लेका असं कधी करायचं नाही. हा, तुला वाटलं तू मला सांग आई, हे बघा हे असे असे करतात, तुला कुठली गोष्ट नाही माहिती ना आणि तुझ्या न कळत त्यांनी केलं ना, तू मला सांग.
ते सांगणारच आहे, बरोबर आहे तुम्ही.
तो एक पोराचा बाप असला ना तरी मी पाठी पुढं बघणार नाही. आपली खोबडी अशी, आपण चांगला को चांगला आणि वाईट को वाईट. आपल्याला पण ते आवडत नाही. आता माझी केस पिकली, तुझं काय म्हणणं आहे सांग, तुला कसं वाटलं आज मी बोललो?
आता काय सांगू आई, आता एवढं समजवलं तर काय बोलणार, काय बोलायला?
तर मित्रांनो ठीक आहे, ऐक माझी गोष्ट ऐक.
हा,
ठीक आहे मित्रांनो, प्रतिभा बोलते की व्हिडिओ बनवू नको, आपण पण समजू शकतो तिच्या भावना. काही लोकांचं हे पण आहे की जर प्रतिभानीच कुठल्या मुलाबरोबर व्हिडिओ बनवला तर तुझी काय प्रतिक्रिया असते. तर असे तर सिरियल तुम्ही बघतातच सगळ्या गोष्टी, एक बोलतात ना एक अंडरस्टँडिंगचा विषय असतो.
विषय असतो.
सिरियलमध्ये काय रिअल नवरा बायको नसतात किंवा काय नसतात, तर आपल्याला कुठे काय करायचं हे आपल्याला विचार करून करायचं असतं आणि त्यावेळेला ती सिच्युएशन असते सगळ्या. तरी प्रतिभावरती आपल्याला भरोसा आहे, चार वर्ष प्रतिभावर काढले आहेत, प्रतिभाच्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की जरी प्रतिभाला कुठला मुलगा बोलला की माझ्यावर व्हिडिओ बनव आणि प्रतिभाने जरी बनवला तरी चार वर्ष प्रतिभा माझ्याबरोबर आहे, ती कशी राहिली ते माझं मला माहिती आहे.
हा, माहिती आहे. हा, मग
म्हणून एवढी तरी खा एवढा तरी विश्वास मी प्रतिभावर ठेवू शकतो.
विश्वास. हा,
भले प्रतिभा नसेल ठेवत, प्रत्येकाची माइंडसेट वेगळं वेगवेगळा असतो,
हो काय बोललात?
आणि
विश्वास नाही ठेवत.
प्रत्येकाचा माइंडसेट वेगळा असतो. नाही सांगतोय तुला मी, प्रत्येकाचा
आणि
हा तसं नाही,
माइंड वेगळा असतो.
प्रतिभाला जर सांगितला,
जरी मा जरी माझ्यासोबत कोण फोटो काढायला उभं राहिलं तरी पण मला लाज वाटते, मी काढत नाही, यांना घेते तेव्हा मी फोटो काढते.
हा हा, नाही जात ती फोटो काढायला. मी असेल तर मी प्रतिभा ये फोटो काढायला, तेव्हा ती येते. आमच्या घरी पण पाहुणे येतात ना, पुढे येणारच नाही ती, का आम्हाला माहिती आहे ना, जोपर्यंत तिला बोलवत नाही तोपर्यंत ती पॅ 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 करायला येणारच नाही. हा,
तर चला मित्रांनो, हाच विषय होता आणि आमची आमचे वाद म्हणजे मोठी भांडणं नव्हती त्या व्हिडिओमध्ये, लक्ष असू द्या, मोठी भांडणं नव्हती, छोटासा एक गैरसमज होता, तो दूर करायचा होता बस.
हो, गैरसमज झाला. तर आता मी तिचा गैरसमज दूर केला.
त्याच्यामुळे
तुला कसं वाटलं मी बोलायला पटलं का नाही?
आता सारखं सारखं तुला कसं वाटलं
नाही,
बरोबर आहे,
तुला, मग ते बोलणार नाही, मग परत तू दुनियादारी.
थांब ना, थांब ना, अरे थांब रे, अरे दुनिया झाली नाही. तुला बरं वाटलं काय?
बरोबर ना, तुम्ही बोलता ते बरोबर आहे.
मी चुकीचं बोलली का पोराची बाजू घेतली? कोणाची बाजू घेतली?
तसं नाही तुम्ही, तसं नाही, तुम्ही मला समजूनच सगळ्या गोष्टी सांगणार ना, मग बरोबरच आहे ना तुम्ही.
हा हा, मग समजूनच सांगणार ना. जिथं सून आता एवढं दुनियादारी सोडून आपल्याला तर आपल्याला तिची काळजी घ्यायला पाहिजे. आपण नाही घेणार तर कोण घेणार काळजी?
तर चला मित्रांनो, तुम्ही पण घ्या तुमच्या परिवाराची काळजी.
काळजी आम्ही पण घेतो.
जय
जय हिंद,
जय हिंद,
हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.